ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मौनी विद्यापीठाचे माजी संचालक राम बेलेकर यांनी केला पंचावन्न लाखाचा अपहार, फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी. मौनी विद्यापीठाचे माजी संचालक प्राचार्य राम बेलेकर यांनी चार वर्षात सुमारे पंचावन्न लाखाचा अपहार केला असून या प्रकरणी नेमण्यात आलेल्या चौकशी समितीने त्यांना दोषी ठरवून सर्व रक्कम तातडीनं भरण्यासाठी आदेश दिले आहेत, तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी जनतेतून होत आहे.
संस्था बेलेकर यांच्यावर कारवाई होणार का? ना खाऊंगा ना खाने दूंगा असा घोषा लावत स्वतः शिस्तबद्ध असल्याचा आव आणणाऱ्या या माजी प्राचार्यांनी स्वतःच ढपला पाडला. शिक्षकांची पिढी घडवण्यात हयात गेलेल्या शिक्षकानेच अपहार केल्याने उद्याचे भावी शिक्षक कोणता आदर्श घेणार असा प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. अपहाराची रक्कम सरासरी बारा टक्के व्याजासह पंधरा दिवसाच्या आत भरावी असा आदेश विद्यापीठाने त्यांना दिला आहे. बेलेकर यांच्या कालावधीतील व्यवहाराबद्दल विद्यापीठात संशय आल्यावर चौकशी समिती नेमण्यात आली. त्यांनी सर्व व्यवहाराची सखोल चौकशी केल्यानंतर त्यामध्ये हा गैरव्यवहार उघडकीस आला. या प्रकरणी विद्यापीठ प्रशासनाने फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी जनतेतून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित यादव, गारगोटी.